नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि शनिवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व सोमवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा डेली टाइम फ्रेममध्ये चार्ट ओपन केलेला आहे. आपण शनिवारसाठी जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला मुद्दाम पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये विश्लेषण केलेलं नव्हतं, कारण ज्या वेळेला असं छोट्या ड्युरेशनसाठी Trading होतं तर त्यावेळेला काय होतं, तर त्यावेळेला आपल्याला व्होलॅटिलिटी बघायला मिळते, कारण वेळ कमी असतो आणि आपण प्रॉपर पद्धतीनं मार्केटमध्ये पोझिशन बिल्ड होते आणि मग त्यानंतर मुवमेंट येते, असं काही होत नाही, कारण वेळच कमी असतो. तर त्यामुळे मी तुम्हाला ते सांगण्यासाठी ही डेली टाइम फ्रेममधलं जे काय आत्ताची स्थिती दिसते ही सांगितलेली होती आणि त्यामध्ये तुम्हाला हे सांगितलं होतं की इथे एक गॅप आहे आणि ही गॅप आपल्याला बँक निफ्टीमध्ये वर जायला एक रेझिस्टन्स म्हणून काम करते आणि ह्या गॅपमध्ये आपल्याला एकदा जायचा प्रयत्न आपण केला, त्यानंतर एकदा सेलिंग आलं, पुन्हा आता आपण त्या गॅपमध्ये पोचलेले आहोत. त्याचसोबत आपण इथे एक बघितलं तर ही पण एक ट्रेंडिंग लाईन आपल्याला दिसतीये, तर ही जी ट्रेंड लाईन आपल्याला दिसतीये ही सुद्धा आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. तर पहिल्यांदा रेझिस्टन्स हा होता जो आपण शुक्रवारी ब्रेक केला, त्यानंतर ही ट्रेंड लाईन आहे आपल्याला, तो आपल्याला रेझिस्टन्स आहे, त्याच्यावर जावं लागेल आणि सगळ्यात शेवटी आपल्याला ह्या लेवलच्या वर जावं लागेल. त्याच वेळेला आपल्याला काय होऊ शकतं, इथून वरच्या दिशेनं आपण मुवमेंट करू शकतो. जनरली अशा ठिकाणी काय होतं, अशा ठिकाणी थोडंसं प्रॉफिट बुकिंग येण्याची सुद्धा शक्यता असते. तुम्ही म्हणाल की ऑलरेडी एकदा या लेवलला गेल्यानंतर इथे प्रॉफिट बुकिंग आलेलं आहे, पण त्यानंतर ज्या पद्धतीनं ही तेजी झाली आहे तर एक छोटंसं प्रॉफिट बुकिंग पेंडिंग आहे. आता मी त्या का म्हणजे ह्या व्हिडिओसाठी म्हणजे ह्या दिवसासाठी शनिवारसाठी जेव्हा सांगितलं होतं तिथेच सांगितलं होतं कदाचित इथे जाऊन येईल, कदाचित ह्या लेवलला जाऊन येईल, कदाचित ह्या सेंटर लेवलला जाऊन येईल किंवा कदाचित इथे जाऊन प्रॉफिट बुकिंग येईल. ह्या एरियामध्ये एकदा छोटंसं प्रॉफिट बुकिंग येणं आवश्यक आहे आणि ते आलं की मग आपण काय होऊ शकतं, समजा इथपर्यंत गेलं आणि मग प्रॉफिट बुकिंग आलं तर हे जे प्रॉफिट बुकिंग येईल त्यानंतर मग पुन्हा वर जायला लागेल. तर असा एन पॅटर्न किंवा इथे डब्ल्यू पॅटर्न तयार करून मग आपल्याला ब्रेकआउट येऊ शकतं. त्यामुळे आता आपण वर जात असताना आपल्याला काय लक्षात ठेवायचं, ही लेवल ब्रेक केली की अठ्ठेचाळीस हजार हे आपल्यासाठी आता टार्गेट असणार आहे. जर इथून आपण वर जात असू तर, इथून खाली येत असू तर थोडंसं प्रॉफिट बुकिंग एकदा येणं अपेक्षित सुद्धा आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं. बाकी प्रीमियम ग्रुपवर मी शनिवारी सांगितलंच होतं की आपल्याला रेजिस्टन्स जवळ गेलं की काय होणार आहे, सेलिंग येणार आहे आणि खाली सपोर्ट जवळ गेलं की बाउन्स येणार आहे. तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये अगदी त्याच पद्धतीनं मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. आता आपण वीकली अनालिसिस केलेलं नाही आहे आठवड्यात, त्यामुळे थोडक्यात मी तुम्हाला वीकली अनालिसिस सुद्धा सांगतो. तर त्याच्या आधी आपण काय करूया, सर्व लेवल काढून टाकूया. बँक निफ्टीमध्ये जर वीकली अनालिसिस करायला गेलं तर आपल्याला काय दिसतंय, मागचे दोन तीन आठवड्यामध्ये आपण बघितलं तर ग्रीन कॅन्डल बनतायत. मात्र मागच्या आठवड्यामध्ये जी ग्रीन कॅन्डल बनली होती ही शूटिंग स्टार होती. ग्रीन जरी असली तरी शूटिंग स्टार होती, म्हणून ओपनिंग नंतर आपण बघू शकतो आठवड्याच्या सुरुवातीला आपण खाली पण गेलो होतो. त्यानंतर आता आपल्याला तेजी बघायला मिळते. तर इथे आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मी तुम्हाला त्यावेळेला पण सांगितलेलं होतं की ही जी लेवल आहे ही लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे, कारण पूर्वी ह्या लेवलनं रेझिस्टन्स म्हणून काम केलेलं होतं. ओके, आणि एकदा ब्रेकआउट दिल्यानंतर आपण ही लेवल टेस्ट करायला खाली पण आलो होतो आणि आता वर जात असताना तुम्हाला आठवत असेल की मागचे दोन आठवडे ही लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करते, त्यापूर्वी ही लेवल रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. आता जर समजा आपण इथून वर जायला लागलो तर काय होईल, आपल्याला वर जात असताना मग हे अल्टिमेट टार्गेट लाईफ टाईम हायचं इथून पुढे वीकली टाइम फ्रेम मध्ये दिसतंय. आता जनरली काय होतं की तेजी जेव्हा येते त्यावेळेला एक मोठी मुवमेंट होते, थोडंसं खाली येतं, परत मोठी मुवमेंट होते. अशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेप मुवमेंट आपल्याला होण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे सुद्धा आपल्याला असं वाटतंय की साधारण ह्या एरियामध्ये कुठेतरी अठ्ठेचाळीस हजारच्या आसपास किंवा त्याच्या अलीकडे आपल्याला थोडंसं एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. तर त्या दृष्टीनं आपल्याला तयारी करायची आहे. ओपनिंग कुठे होतंय आणि त्यानंतर प्राइस ऍक्शन काय होतीये ही लक्ष ठेवणं सोमवारी आपल्याला महत्वाचं आहे. पण आपल्याला आता ट्रेंड सेट झालेला आहे, जाणार आपण वरच्या दिशेनंच आहोत, ही गोष्ट आता क्लिअर झाली आहे. फक्त काय होता नाही की इथून वर जात असताना ही पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण वर तर चाललोय, म्हणजे इथपासून इथपर्यंत बघितलं तर त्याचा फिफ्टी पर्सेंट लेवल जी होती ती फिफ्टी पर्सेंट लेवल आपण ब्रेक केलेली आहे, त्यामुळे जाणार वर आहे. फक्त खाली येत असताना आता हे जी काय तेजी झाली आहे म्हणजे इथपासून इथपर्यंत ह्याच्या फिफ्टी पर्सेंटच्या आपण खाली येताना ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. कायम लक्षात ठेवा की हे सर्व कॅल्क्युलेशन जर तुमच्या डोक्यात असेल तर मग तुम्हाला ट्रेंड कोणता सेट होतोय, म्हणजे जरी खाली आलं आणि तर आपल्याला लक्षात येईल की फिफ्टी पर्सेंट जोपर्यंत ब्रेक करून खाली जात नाही तोपर्यंत वर बाउन्स येण्याची शक्यता कायम असते. तर या पद्धतीनं आपल्याला सर्व लेवल्स लक्षात ठेवायचे आहेत. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण काय करूया, बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीनं सोमवारी मुवमेंट होऊ शकते हे समजण्यासाठी मी इथे काय केलंय, बँक निफ्टीचा चार्ट इथे काढलेला आहे, आपल्याला स्क्रीनवर दिसतोय. थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट करून घेतो म्हणजे व्यवस्थित दिसू शकेल. तर बँक निफ्टीसाठी आपण इथे काय केलंय, वरच्या बाजूला जी इम्पॉर्टंट लेवल बनवली आहे ती ही आहे, डे हायच्या आसपास आहे शनिवारची, सत्तेचाळीस हजार सत्तेचाळीस हजार चारशे अडतीसच्या आसपास आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल जी आहे ही आपण ह्या लेवलच्या आसपास बनवली आहे, सत्तेचाळीस हजार दोनशे बाराच्या आसपास. दोनशे पॉईंटचं साधारण अंतर आहे. जर समजा मार्केटला वरच जायचं असेल तर आता काय झालंय, आपल्याला ही एक रेंज बनली आहे, ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेने एक मोठी मुवमेंट होऊ शकते. याचं कारण काय, तुम्ही इथे जर बघितलं तर तुम्हाला इथे असा एक ट्रायंगल पॅटर्न तयार झालेला दिसतोय. या ट्रायंगल पॅटर्नचं वैशिष्ट्य काय असतं की ह्या ट्रायंगल पॅटर्नला सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न म्हणतात. म्हणजे तुम्ही असं जर बघायला गेलात तर एक ट्रायंगल तयार झालाय, त्रिकोण तयार झालाय आणि ह्याच्यामध्ये ज्या दिशेनं ब्रेकआउट येतो त्या दिशेनं आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते आणि दोन्ही दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता असते, पण सध्या हा टॉपला तयार होतोय त्यामुळे वरच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची शक्यता थोडीशी जास्त असते. अर्थात ओपनिंग बघावं लागेल आणि मग आपल्याला त्याच्यासाठी काय करावं लागेल, इथे मी ज्या पद्धतीनं काढलंय त्यापेक्षा एक प्रॉपर पद्धतीनं आपल्याला इथे काय करावं लागणार, ट्रेंड लाईन काढावी लागणार आणि मग ही ट्रेंड लाईन बघून आपल्याला पुढचा निर्णय घ्यावा लागणार की तो कसा ब्रेकआउट होतोय, ब्रेकआउट आला तर तो टिकतोय का ब्रेकआउट फेल्युअर होतोय, ह्यावर सर्व गोष्टी अवलंबून असतील. इथून वर जात असेल तर मग आपल्याला पहिलं टार्गेट असणार आहे सत्तेचाळीस हजार चारशे अडतीसचा, आपण चारशे पंचवीस आहे असं समजून इथून वर ब्रेकआउट दिला तर मग काय होऊ शकतं, सत्तेचाळीस हजार पाचशे पंचवीस, सत्तेचाळीस हजार सहाशे पंचवीस आणि सत्तेचाळीस हजार सातशे पंचवीस अशा तीन लेवल आपल्याला येऊ शकतात. जनरली लक्षात ठेवा, सत्तेचाळीस हजार पाचशे कुठलीही पाचशेची लेवल जी असते हा एरिया आपल्यासाठी इथे रेझिस्टन्स झोन असणार आहे. त्यामुळे इथून वर गेलो तरी सुद्धा आपण ह्या एरियाच्या आसपास जाऊन कुठेतरी एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. आता हे झालं वर जाणार असेल तर काय होऊ शकतं. खाली येणार असेल तर लक्षात ठेवा, पहिल्यांदा आपल्याला काय होईल, ही जी लेवल आहे ही तोडून आपल्याला खाली यावं लागेल आणि ही खाली येत असताना आपल्याला मग पहिलं टार्गेट काय होईल, खालची लेवल होईल. सत्तेचाळीस हजार दोनशे लेवलची लेवल जर म्हणजे आपण दोनशे बारा आहे दोनशे आहे असं समजतोय, सत्तेचाळीस हजार दोनशेचं टार्गेट जर आलं आणि त्याच्याही खाली जात असेल तर मग आपल्याला खाली पहिलं टार्गेट सत्तेचाळीस हजार शंभर, सत्तेचाळीस हजार आणि शेहेचाळीस हजार नऊशे अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. एक प्रॉफिट बुकिंग ड्यू आहे, पण त्याच्यासाठी प्रॉपर सकाळी ओपनिंगला प्राइस ॲक्शन व्हायला पाहिजे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. प्रॉफिट बुकिंग ड्यू आहे म्हणून आपण मार्केट कुठेही ओपन झालं तरी सेलिंग करण्यात अर्थ नसतो, म्हणजे पूर्वग्रह दूषित राहून मार्केटमध्ये काम करायचं नाही, लक्षात ठेवायचं असतं. पण त्याच्यासाठीची प्राइस ॲक्शन बनवतोय का, कशी बनवू शकतं तर मी तुम्हाला इथे दाखवतो. इथपर्यंत वर गेलंय, इथपर्यंत खाली आलंय, पुन्हा जर समजा इथपर्यंत वर गेलं आणि परत खाली येत असेल आणि इथे एम पॅटर्न बनवत असेल, मग आपल्याला प्राइस ऍक्शन तयार झाली आणि मग आपण मग सेलिंगचा विचार करू शकतो. तर ह्या पद्धतीनं काही ना काहीतरी प्राइस, आता ही एक दाखवली, अशा असंख्य प्राइस ऍक्शन आहेत ज्याच्या साहाय्यानं आपल्याला सेलिंगचं मुवमेंट बनू शकतं. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं केलेलं विश्लेषण. आपण आता पुढे जाऊया आणि मी तुम्हाला उद्या ज्या इंडेक्समध्ये एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा चार्ट तुम्हाला आता दाखवतोय. तर आपण काय करूया, त्याच्यासाठी मी तुम्हाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट इथे दाखवायचा प्रयत्न करतोय. Okay, Nifty mid cap select या इंडेक्सचा चार्ट आपण ओपन केलाय. पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये ओपन करतो आणि तुम्हाला झूम लेवल ऍडजस्ट करून ह्यामधल्या इम्पॉर्टंट लेवल दाखवण्याचा आपण प्रयत्न करूया. ओके, तर इथे तुम्ही जर बघितलं तर ज्या दिवशी कमी वेळासाठी Trading असतं त्यावेळेला आपल्याला अशा पद्धतीनं मुवमेंट बघायला मिळतात. याला व्होलाटाईल मुवमेंट म्हणतात. बघा, प्रत्येक वेळेला आपल्याला इथे शेपट्या मोठ्या मोठ्या बनलेल्या दिसत आहेत, बरोबर. बॉडी आकार कम कमी बनलाय, मात्र आपल्याला वर आणि खाली खूप, म्हणजे याला विक्स म्हणतात, हे विक्स वर आणि खाली आपल्याला खूप मोठे मोठे बनलेले दिसतात. तर मी काय केलं, इथे एक राऊंड फिगर घेतली आहे साधारण दहा हजार नऊशे चाळीसच्या आसपास. याच्या खाली जर गेलं किंवा वरच्या बाजूला आपण इथे बघू शकतो की दहा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशीच्या आसपास याच्या वर टिकलं, कारण ह्याच्यावर एकदाही आपल्याला इथे लक्षात येईल दोन तारखेला क्लोजिंग आलेलं नाही. त्यामुळे जर ह्याच्यावर ब्रेकआउट आला, दहा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशीच्या वर ब्रेकआउट आला तर वर जात असताना आपल्याला अकरा हजार तेरा, अकरा हजार अडतीस आणि अकरा हजार त्रेसष्ट असे आपल्याला तीन टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. जर खाली जात असू आपण आणि दहा हजार नऊशे चाळीसच्या खाली ब्रेकडाऊन झालं तर मग दहा हजार नऊशे पंधरा, दहा हजार आठशे नव्वद आणि दहा हजार आठशे पासष्ट अशा तीन लेवल खालच्या दिशेनं सुद्धा बघायला मिळू शकतात. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं आपल्याला एक मोठी मुवमेंट होण्याची शक्यता आहे. तर हे झालं आपल्याला fin Nifty mid cap select या इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ज्याच्यामध्ये मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर रेफरन्ससाठी तुम्ही काय करू शकता, निफ्टीचा या चार्टचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता आणि ज्या पद्धतीनं आपण या दोन इंडेक्सचं विश्लेषण केलं त्याच पद्धतीनं ह्याचं सुद्धा विश्लेषण आपण करू शकतो. हा झाला निफ्टीचा चार्ट. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचा चार्ट बघूया. तर इथे तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय, हा सुद्धा मी झूम लेवल ऍडजस्ट करून तुम्हाला दाखवतोय. तर हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. ह्याचाही पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनशॉट काढता येईल आणि तुम्हाला याच्यामध्ये इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल दिलेले आहेत. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा तुम्हाला चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे आणि इथे झूम लेवल थोडं ॲडजस्ट करून आपण काय करूया, ज्या काही इम्पॉर्टंट हे काढलेले आहेत, स्टॉक काढलेले आहेत, तर ते मी तुम्हाला एकत्र करून दाखवायला सुरुवात करतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपण जो स्टॉक काढलाय त्या स्टॉकचं नाव आहे अरबिंदो फार्मा. अरबिंदो फार्मा या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय, एक परफेक्ट पद्धतीनं डब्ल्यू पॅटर्न बनलेला दिसतोय. तुम्ही बघू शकता इथपर्यंत सेलिंग आलं, त्यानंतर इथपर्यंत एक बाउन्स आला, परत इथपर्यंत सेलिंग आलं, परत बाउन्स येतोय, डब्ल्यू पॅटर्न तयार होतोय. ही सेंटर लाईन बरेच दिवस आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. एक हजार अठ्ठावन्न, एक हजार साठच्या आसपास असणारी ही लेवल आता आपण ब्रेकआउट केलंय. आता काय होऊ शकतं, या डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आलाय, थोडासा एक हाय बनेल, थोडंसं लेवल टेस्टिंगला खाली येऊ शकतं आणि पुन्हा वर जात असताना आपल्याला हळूहळू, आता हे खूप मोठं टार्गेट आहे खरं बघायला गेलं तर, अकराशे पस्तीसच्या दिशेनं आपली वाटचाल होऊ शकते. किंवा तुम्ही काय करू शकता, जेव्हा असं मोठं टार्गेट असतं तर ही लेवल आणि ही लेवल यांच्यामध्ये फिफ्टी पर्सेंटची एखादी लेवल काढायची. साधारण अकराशेच्या आसपास आपल्याला ती लेवल दिसेल, तर ती लेवल आपण काय करू शकतो मग टार्गेट म्हणून ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला अरबिंदो फार्मामध्ये डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट आहे, हा बुलिश ब्रेकआउट आहे, यानंतर आपल्याला तेजी होण्याची शक्यता वाढते. पुढचा स्टॉक आपण बघूया ज्याचं नाव आहे D L F. D L F मध्ये काय झालंय, डी एल एफ मध्ये तुम्ही जर बघितलं तर कंटिन्युअस आपल्याला तेजी होताना दिसतेय. ओके, कंटिन्युअस तेजी होते, पण हे तेजी होत असताना काय होतंय, थोडं वर जातं, खाली येतंय, परत खाली येतंय, असं खाली येत येत आपल्याला वर जाते. तसंच इथे खाली आलं होतं आणि परत वर जातंय. नऊशे बावीस नऊशे तेवीसच्या आसपास ही ब्रेकआउट लेवल होती, त्याच्या वर जर टिकलं तर हा स्टॉक हळूहळू एक हजारच्या दिशेनं वाटचाल करेल असं आता चित्र आपल्याला दिसायला लागलेलं आहे. स्टॉकचं नाव आहे डी एल एफ. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे कॅनरा बँक. कॅनरा बँकेनं सुद्धा काय केलंय बघा, आपल्याला बरेच दिवस म्हणजे ही खूप मोठी तेजी झाल्यानंतर मग आपल्या लक्षात येईल की बरेच दिवस हा स्टॉक या एका रेंजमध्ये अडकलेला होता आणि आपल्याला वर जात होता, इथे रेझिस्टन्स घेत होता साधारण पाचशे पंच्याण्णवच्या आसपास आणि पुन्हा खाली येत होता. पाचशे पंच्याण्णव सहाशे रुपये ही जी लेवल आहे ही कॅनरा बँकेसाठी थोडी रेझिस्टन्सची लेवल आहे. आता आपण पुन्हा वर आलोय. या वेळेला जर हा ब्रेकआउट सक्सेसफुल झाला आणि सहाशेच्या वर आपण जाऊन जर टिकलो तर काय होऊ शकतं, मग एक चांगली मोठी वरच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळू शकते. सहाशे वीस सहाशे पंचवीसच्या आसपास आपल्याला पहिलं टार्गेट येऊ शकतं. स्टॉकचं नाव आहे कॅनरा बँक. पुढे जाऊया, शेवटचा स्टॉक आहे, या स्टॉकचं नाव आहे J S W steel. J S W steel मध्ये आपण बघितलं होतं मागच्या अनेक वेळा हा स्टॉक आपण चर्चा केलेली आहे, कारण ह्याच्यामध्ये इथे सहाशे पस्तीस आणि सहाशे चाळीस अशा ज्या दोन लेवल आहेत ह्या दोन लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करताना दिसत आहेत. कंटिन्युअस तुम्ही बघू शकता, इथे बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल, इथे बघितलं तर लक्षात येईल, कंटिन्युअस तुमच्या लक्षात येतंय की इथे आपल्याला रेझिस्टन्स फेस करायला लागतोय. अ, सहाशे पस्तीस म्हटलं, आठशे पस्तीस ते आठशे चाळीस या दरम्यान आपल्याला कंटिन्युअस रेझिस्टन्स फेस करायला लागतोय. पण आता काय झालंय, आपण आठशे चाळीसच्या वर ब्रेकआउट दिलेला आहे. कदाचित काय होईल, आणखीन थोडंसं वर जाईल, लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि मग वर जात असताना आठशे सत्तरचा आपल्याला टार्गेट इथे दिसतंय. स्टॉकचं नाव आहे J S W energy. Range breakout आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळालेला आहे आणि जर हा ब्रेकआउट सक्सेसफुल झाला, सस्टेन झाला तर येणाऱ्या काळामध्ये आठशे सत्तरच्या दिशेने याची मुवमेंट होताना आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच आमच्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.